नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपली शिंदे मॅडम आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाचा गणित भाग 2 भूमिती या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण भूमितीची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे आणि ती सोडवण्यासाठी आपल्याला 1 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. चालू शैक्षणिक वर्ष 2024-25 या वर्षामध्ये जानेवारी महिन्यामध्ये ही चाचणी घेतली जाते, त्यासाठी आपल्याला ही प्रश्नपत्रिका उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील आणि आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. त्यात आपल्याला सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका अशाच पद्धतीने उत्तरासहित सोडवलेल्या मिळतील. त्याचबरोबर यानंतर होणारी वार्षिक परीक्षेच्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्या चॅनलवर परीक्षेपूर्वीच उपलब्ध होणार आहेत. त्या पाहण्यासाठी सुद्धा आपल्याला चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. इयत्ता नववी द्वितीय घटक चाचणी गणित भाग 2 प्रश्नपत्रिका उत्तरासहित. प्रश्न पहिला, रिकाम्या जागा भरा 5 गुणांसाठी. 5 रिकाम्या जागा आपल्याला या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि प्रत्येक रिकाम्या जागेचे 4 पर्याय आहेत, त्यापैकी अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे. बघा, पहिली गाळलेली जागा परिमिती विचारलेली आहे, ती आहे सी 48 सेमी. दुसऱ्या रिकाम्या जागेमध्ये एक्सची किंमत विचारली आहे, ती आहे डी 40. तिसऱ्या रिकाम्या जागेमध्ये कोन पीची किंमत विचारलेली आहे, तो कोन आहे 130 अंशाचा, पर्याय क्रमांक बी. त्यानंतर चौथं, वर्तुळाच्या त्रिज्या व्यासाच्या दुप्पट असते, ए हा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर पाचवं आहे, वजा 4 वजा 3 हा बिंदू कोणत्या चरणात असेल, तर त्याचं उत्तर आहे सी तिसऱ्या चरणात. त्यानंतर ब भाग बघा. त्यानंतर ब भाग जोड्या जुळवा 5 गुणांसाठी. अ स्तंभ आणि ब स्तंभ या ठिकाणी दिलेला आहे.
आणि मध्ये उत्तरासाठी जागा आहे. बघा ती उत्तरं. पहिल्याचं ड चरण हे उत्तर आहे, सेकंड चरण. दुसऱ्याचं ई थर्ड चरण. तिसऱ्याचं अ एक्स अक्ष. चौथ्याचं ब वाय अक्ष आणि पाचव्याचं क फर्स्ट चरण. या पद्धतीने जोड्या लावल्यावर आपल्याला 5 गुण मिळतील. त्यानंतर प्रश्न दुसरा, 2 कृती पूर्ण करा 4 गुणांसाठी. 1 बघा पहिलं उदाहरण या पद्धतीने असणारे. एका काटकोन चौकोनाच्या लगतच्या बाजू अनुक्रमे 7 सेमी व 24 सेमी आहेत, तर त्या चौकोनाच्या कर्णाची लांबी काढा. त्यानंतर दुसरं, वर्तुळाच्या केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेला दुभागतो. हे प्रमेय आपल्याला कंप्लीट करायचं आहे या पद्धतीने. त्यानंतर पुढचा प्रश्न तिसरा, 2 उपप्रश्न सोडवा 6 गुणांसाठी. त्रिकोणाच्या अंतर्वर्तुळ काढायचे दिलेल्या मापावर आधारित. त्यानंतर दुसरं, मापे काढा कोणांची. या पद्धतीने हे उदाहरण सॉल्व्ह करायचे. तिसरं उदाहरण बघा, लांबी काढायची दिलेल्या मापावर आधारित. बघा ते उदाहरण या पद्धतीने सॉल्व्ह करा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता नववीची गणित भाग 2 भूमितीची प्रश्नपत्रिका या ठिकाणी उत्तरासहित सॉल्व्ह केलेली.
अशा प्रकारच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. या व्यतिरिक्त आपल्याला काही हवं असेल तर कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. Thank you for watching. Please subscribe.